शेतीमाल आणि वाहन चोरी करणाऱ्या आरोपींना म्हसरूळ पोलिसांनी जेरबंद करत तब्बल 5 गुन्हे आणले उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसरूळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना मिळालेल्या माहितीने योगेश धोंडीराम गांगुर्डे आणि त्याचा साथीदार पप्पू उर्फ रवींद्र बाळू मोरे हे चोरलेली पिकअप गाडी घेऊन हनुमान मंदिराजवळ दिंडोरी रोड नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून पाठलाग करत त्यांना ताब्यात घेतले. सदर आरोपितांकडे चौकशी केली असता त्यांनी परिसरात सोयाबीन, गहू, तांदूळ चोरी करण्याकरिता ठिकठिकाणी पिकअप गाडी चोरी करत असल्याचं सांगितलं आणि यामुळे ग्रामीणसह शहरी भागातील 5 गुन्हे उघडकीस येऊन आरोपितांकडून 10,87,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बढे यांनी माहिती दिली आहे.
शेतकऱ्याचं 40 क्विंटलचं जे काही सोयाबीन होतं ते चोरीला गेले होतं. त्या दृष्टीनं आमची डीबी टीम आणि डीबीचे अधिकारी स्वतः सिनियर PI हे त्या दृष्टीने प्रयत्न करत होते की हा आरोपी मिळाला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना एवढं 5-6 महिन्याचं जे काही कष्ट आहे ते अशा प्रकारे वाया नाही गेलं पाहिजे, त्याची कुठल्याही प्रकारची चोरी नाही झाली पाहिजे. तर आमचे पोलीस हवालदार राकेश शिंदे यांना अशी माहिती मिळाली की हे चोरीची वाहतूक करणारे जे पिकअप आहेत किंवा मग ज्या पिकअपमधून हे चोरलेलं धान्य वाहतूक केली जाते अशा प्रकारची पिकअप आपल्या हद्दीत येणार आहे. तर त्याप्रमाणे ही पिकअप आम्हाला हद्दीमध्ये दिसली तर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला GPS लावलं खाली की बाबा हे नंतर कुठं त्याची मुवमेंट होती बघायला, आणि त्यानुसार GPS लावल्यानंतर रात्री 1 नंतर त्या पिकअपची मुवमेंट सुरू झाली. म्हणजे तोपर्यंत ती एका जागेला उभी होती, त्यानंतर तिची मुवमेंट सुरू झालेली आहे. ती पिकअपचा गाडी क्रमांक आहे MH 11 T 3354. आणि ह्यांना जसं 1 वाजता समजलं की गाडीचे मुवमेंट झालेले आहे, सगळे डीबीचे अधिकारी पोलीस स्टेशनला जमले, प्रायव्हेट गाडी काढली आणि त्या पिकअपचा पाठलाग सुरू केला. त्याला बऱ्याच वेळेला थांबवण्याचा प्रयत्न केला की की आम्हाला हा पत्ता सांग किंवा काय काय. त्याला समजलं की हे जमल्यास पोलीस असणार आहेत, तर त्यांना जोरात गाडी हे करून एका शेतीमध्ये म्हणजे शेतीच्या त्या एरियात नेलेली होती. तर अशा प्रकारे यांनी पाठलाग करून त्यातला जो योगेश गांगोर्डे आहे त्याला त्या पिकअप मधून घेतलं, म्हणजे शेतीमध्ये जाऊन पळत जाऊन पाठलाग करून यांनी योगेश गांगोर्डीला ताब्यात घेतलं. आणि योगेश गांगोर्डीला ज्यावेळेला पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली त्यावेळेला असं जाणवलं की ह्याचा साथीदार आहे रवींद्र मोरे. हे काय करत होते, दिवसभर टू व्हीलर वरून फिरायचं, कुठल्या शेतामध्ये सोयाबीन आहे, गहू आहे, तांदूळ आहे ह्याची माहिती काढायची. रात्री यांनी अशा 3 पिकअप गाड्या ऑलरेडी चोरलेल्या आहेत. म्हणजे ज्या 3 पिकअप गाड्या आम्हाला मिळालेल्या आहेत त्यांचं पोलीस स्टेशनला ग्रामीण भागामध्ये ऑलरेडी चोरीची FIR दिली गेलेली आहे. तर ह्या पिकअप मधून ते रात्री जाऊन ते धान्य जे सोयाबीन, गहू, तांदूळ असतील तर ते एकत्र करायचे, पिकअपमध्ये घालायचे आणि ते वेगवेगळ्या व्यापाऱ्यांना विकले जायचे किंवा मग त्यांचं काय असेल ते करायचे. तर या दृष्टीनं आम्ही हा गुन्हा जो उघडकीस आलाय त्यामुळं 3-5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये नाशिक सिटीमधले आमच्याकडचे तीन गुन्हे आहेत, 80/2025, 121/2025, 142/2025. लासलगाव पोलीस स्टेशनचा एक आहे आणि तालुका पोलीस स्टेशनचा आहे. असे पाच गुन्हे उघडकीस आलेले आहेत. या आरोपींच्याकडून आम्हाला जवळजवळ 10,87,500 एवढा मुद्देमाल मिळून आलेला आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक पठारे, पोलीस हवालदार बाळासाहेब मोरतडक, देवराम चव्हाण, राकेश शिंदे, सतीश वसावे, पोलीस अंमलदार पंकज चव्हाण, पंकज महाले, गुणवंत गायकवाड, प्रशांत देवरे, स्वप्नील गांगुर्डे, जितू शिंदे, गिरीश भुसारे आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.